तुमच्या गव्यांचा तुम्हीच बंदोबस्त करा, कानूरभागातील शेतकऱ्यांची वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसलेंकडे मागणी. जंगलात गव्यांनी कानूर भागातील शेतकऱ्यांना हैराण करून सोडले असून त्यांच्या बंदोबस्तासाठी वनविभागाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी चंदगडचे वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. कानूर पंचक्रोशीतील गवसे, बुजवडे, कुर्णी धामापूर, कानूर बुद्रुक व खुर्द, पुंद्रा, सडे गुडवळे, भोगोली, बिजूर, म्हाळुंगे भागातील शेतात रानगवे रानडुकरांनी धुमाकूळ घातला आहे. ऊस, मका, भुईमुग या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुरू आहे. प्राण्यामुळे रात्रीचं शेतात पाणी पाजवायला जाणेही धोकादायक बनले आहे. काही शेतकऱ्यांनी जीवावर उदार होऊन प्रयत्न केला असता अनेकांना प्राण्यांचा त्रास झाला आहे. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनातून केली. तसेच गव्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था जंगलात करा, तुटपुंजा भरपाईची भीक नको, नुकसानीची वस्तुनिष्ठ पंचनामे करून भरपाई मिळावी, शेती पंपासाठी दिवसा वीज मिळावी, सौर ऊर्जेच्या कुंपणासाठी शंभर टक्के अनुदान मिळावे यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. निवेदनावर धैर्यशील सावंत भोसले, गोविंद गुडुळकर, कृष्णा पाटील, कृष्णा मासनकर, रमेश देसाई, लक्ष्मण मटकर, पावनोजी पाटील, तुकाराम गावडे, संदीप झेंडे यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.